आणि दोन वर्षाच्या आत हे बस स्थानक चांगल्या प्रकारे उभं राहील आणि या उत्तूर गावच्या वैभवामध्ये भर घालणारी ही इमारत ठरेल अशी अपेक्षा मी या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यक्त करतो. कारण थोडे पावसाचे दिवस असल्यामुळं काही काळ थोडं बांधकामाला अडचणी येणार आहेत, परंतु त्यानंतर मात्र कॉन्ट्रॅक्टरनी चांगलं दर्जेदार काम करावं आणि एक चांगली बस स्थानक या उत्तूर गावामध्ये उभं करून त्यांनी दाखवावं अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, आज आपण दुसरा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो आहे की बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं जे भांड्याचे संच निवडणुकीपूर्वी द्यायचे राहिलेले होते, ज्याचे थंबचं कॅम्प आपण करू शकलो नव्हतो, त्यांचं थंबचं कॅम्प आपण गेल्या महिन्यामध्ये घेतलं आणि पंधराशे लोकांना आज या संसाराच्या भांडी वाटपाच्या शीटचं वितरण आपण करणार आहोत. मला मनापासूनचा आनंद आहे, या उत्तूर विभाग जिल्हा परिषदेमध्ये अकरा हजार सातशे एकूण बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना यश आलेलं आहे. आतापर्यंत सुरक्षा पेट्या अकरा हजार सहाशे एकोणसाठ दिलेल्या आहेत. संसारिक भांडी आपण नऊ हजार तीनशे दिलेली आहेत आणि आजपर्यंत शिष्यवृत्ती जी विद्यार्थ्यांना द्यायची होती ती सोळा कोटी रुपये विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि आज पंधराशे लाभार्थ्यांना आपण भांड्याच्या शेटचं वाटप करतोय. बंधू भगिनींनो, या बांधकाम कामगारांच्या इतर योजनांची माहिती मी माझ्या मनोगतामध्ये देणारच आहे, परंतु ज्याचा उल्लेख आज सरपंचाने आपल्या भाषणात केला की या उत्तर विभागामध्ये आपण गेल्या तीन निवडणुका झाल्या ना माझ्या, ही चौथी झाली, तीन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि परवा झालेली चौथ्या निवडणुकीमध्ये म्हणजे सलग वीस वर्ष हे मुदत संपल्यानंतर होतील. मला आपण मला या विभागानं स्वीकारलं, आमदार होण्याची संधी मला दिली आणि या वीस काळ वर्षातील एक पाच वर्षाचा काळ सोडला तर सातत्यानं मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. तसा उत्तर विभाग अविकसित विभाग होता आणि मला संधी आल्यानंतर आपण अनेक विकासाची कामं हातामध्ये घेतली आणि सर्वात मोठा मला वाटतंय की आपली सगळी गावं डांबरी रस्त्याने जोडण्याचा एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि आता आपण बघितला की कुठलेही गाव आपल्या उत्तर विभागातलं चांगलं डांबरीकरणाच्या शिवाय आपल्याला दिसणार नाही.
गावागावाच्या पिण्याच्या पाण्याला जलजीवन योजना आपण पूर्ण केल्या. गावात समाज मंदिर असतील, अंतर्गत रस्ते असतील, वाचनालय, इमारती, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, आरोग्याची केंद्र, हे सगळ्या करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. आणि गेल्या वेळेला तरी विधानसभेच्या निवडणुकीने निमित्ताने मी पुस्तिका छापली होती आणि जवळजवळ पाच वर्षामध्ये सात हजार कोटीचा निधी मला आणण्यामध्ये यश आलेलं होतं. त्यामध्ये साडेसातशे देवालयाचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य मला या निमित्ताने लाभलेलं होतं. परंतु ग्रामविकास खात्याची जबाबदारी माझ्याकडे आलेली होती आणि ही संधी आल्यानंतर आपण या सगळ्या भागाचा किंवा माझ्या कागल विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने केला आणि आज हे जे सगळा विकास दिसतोय त्याचं हे फलित आहे असं मी मानतो. त्यानंतर आपल्या उत्तूर गावामध्ये जलजीवन योजना आपण चांगली चाळीस पन्नास कोटीची आणली, ती आपल्या जत्रेच्या पूर्वी करावी, महालक्ष्मी यात्रेच्या पूर्वी, अशी ग्रामपंचायत सरपंच सर्व सदस्यांची अपेक्षा होती, त्याप्रमाणे त्यांनी ती पूर्ण केली. अजून त्याचा लोकार्पण कार्यक्रम व्हायचा आहे. उमेश आपटे कधी तारीख ठरवत आहेत तिकडे मी बघतोय, अजून त्यांनी तारीख ठरवायची आहे. वाटते त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे जर वेळ मिळाला तर लवकरात लवकर तोही कार्यक्रम आपण नेहरू चौकात संपन्न करायचा असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. तोही लवकर व्हावा अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधूंनो, आपल्या गावातले रस्ते सगळे आपल्या जत्रेच्या पूर्वी आपण उकरले होते, ते पूर्ण व्हावे अशी मागणी सरपंचांनी उमेशराव वसंतरावनी केली. आपण हे रस्ते प्रमुख जे आपली लक्ष्मी खेळते ते रस्ते आपण डांबरीकरण करून देण्याचा प्रयत्न केला. आपला तलावाचं सुशोभीकरण असेल, आपल्या गावातील इतर छोटी मोठी सगळीच कामं मगाशी त्याचा उल्लेख सगळ्यांनी केला, मी पुन्हा करणार नाही. परंतु माझ्या जीवनातलं सगळ्यात महत्त्वपूर्ण काम हे आंबेओळ प्रकल्पाची पूर्ती करण्याचं होतं. बंधूंनो, कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांनी नव्याण्णव साली याचं काम सुरू केलं आणि अनेक वेळा मी या व्यासपीठावरून किंवा नेहरू चौकाच्या व्यासपीठावरून त्याचा सगळा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. कारण जमिनीचं संपादन न करता आपण काम सुरू केलं आणि प्रकल्पग्रस्तांना जमिनी मिळालेल्या नव्हत्या, त्यांना चांगली नुकसान भरपाई मिळालेली नव्हती, म्हणून त्यांनी ते काम अनेक वर्ष ते थांबवलं. काही घटना सुद्धा घडल्या त्या काळामध्ये तुम्हाला आठवत असतील. आणि परत परमेश्वराची कृपा, जलसंपदा हे खातं माझ्याकडे आलं आणि त्या अकरा महिन्याच्या काळात सुनील तटकरे साहेबांनी जलसंपदा खात्याचा राजीनामा दिला. मी या खात्याचा मंत्री झालो आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे याला आपण पॅकेज देण्याचा निर्णय घेतला. पॅकेजची परिपूर्ती झाली. वाटते हेक्टरी छत्तीस लाख रुपये संजय तरी आहेत त्याचं छत्तीस लाख हेक्टरी त्याला आपण पॅकेज दिलं. अनेक प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडले. मी काय शंभर टक्के सोडवले असं म्हणणार नाही, परंतु या निमित्ताने सातत्याने माझा प्रयत्न सुरू आहे की शेवटच्या प्रकल्पग्रस्ताचं पुनर्वसन होईल तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि दोन तीन वर्षापूर्वी आपण ढळभरणी केली, प्रकल्पग्रस्तांना आपण विश्वासात घेतलं. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे की एवढ्या या मोठ्या कामासाठी मोठ्या मनाने त्याने याला संमती दिली. आणि तीन वर्षापूर्वी तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील साहेबांच्या हस्ते आपण पाणीपूजन केलं होतं. म्हणून मी सहज आज माहिती घेतली आणि रोज मला अधिकारी माहिती देतात. आता हे धरण चौऱ्याण्णव टक्के भरलेलं आहे. मला वाटतं एक टी एम सीपेक्षा जास्त असलेलं धरण राज्यातलं पहिलं भरणार आहे ते तुमचं दोन दिवसात, कारण पाण्याचा वापर तुम्ही करत नाही. हा, सलग पाचव्या वर्षी. आणि मी अनेक वेळा मी सांगितलं की बाबा पाण्याचा वापर होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायला लागतील त्या आपल्याला कराव्या लागतील. त्याशिवाय हे आता आपल्याला माहिती नाही, यावर्षी सगळी धरणं भरलेली होती, नदीत पाणी होतं म्हणून आपल्याला ती अडचण आली नाही. परंतु गडहिंग्लजचे लोक पाणी त्यांच्या हिरण्यकेशीला कमी झालं की लगेच इकडे येतात आणि पाणी सोडा म्हणून निवेदन देतात. हे कधीतरी तिकडे जाणार आहे. जर आपण लवकरात लवकर वसंतराव गांभीर्यानं याचा विचार केला नाही, एक एक गाव बसून आपण चर्चा केली नाही. मी अनेक वेळा सांगितले की कारखाना आम्ही पुढाकार घ्यायला तयार आहे, परंतु जमीनच तारण द्यायची नाही आणि आपण पाणी योजना करायची हे कुणी कुठेही शक्य होणार नाही. आणि मग जे खाजगी ज्यांची कुवत आहे, जे बँकेची कर्ज काढतायत ते मग पाईपलाईन घालतायत, चौथाई घेतायत आणि शंभर टक्के हे काय तुमचं क्षेत्र ओलिताखाली येणार नाही. आणि म्हणून माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज छत्रपती शाहू महाराजांची एकशे एक्कावन्नवी जयंती आहे, त्यांना मी अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो, हा राजा असा होऊन गेला की स्वतःच्या खजिनामधून आपल्या स्वराज्यामधील शेतकरी सुखी व्हावा म्हणून राधानगरी धरण त्यांनी त्या काळामध्ये आपल्या तिजोरीतल्या पैशाने बांधलं आणि म्हणून पंचगंगा काठ हा सुखी आणि समृद्धी झाला. आपल्यापेक्षा जास्त काळ त्यांना बागायतदार होण्याचा सन्मान मिळाला. आपण अनेक वर्षांनी झालो, पण अजून जोपर्यंत आपण पाणी वापरणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने छत्रपती शाहू महाराजांचं स्वप्न हे साकार होणार नाही. अशा या राजाची आज जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम करतोय. आणि माझी विनंती आहे वसंतराव धुरे, काशीनाथ तेली, श्री देसाई असतील, आपले सरपंच सगळ्यांना की आपण गावागावामध्ये हे पाणी कसं वापरता येईल यासाठी आपण विचार करण्याची आवश्यकता आहे आणि कारवाई करण्याची आवश्यकता आहे. म्हणून वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी माझ्यावर आल्यानंतर या उत्तुर विभागामध्ये दोन गोष्टी आपल्याला करण्याची आवश्यकता होती. एक, या शासकीय महाविद्यालय कोणतं तरी आणायची ही संधी मला मिळाली. योगा आणि निसर्गोपचार शासकीय महाविद्यालय आणि या सगळ्या वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांना मार्गदर्शन करण्यासाठी ट्रेनिंग सेंटर आपण उत्तूरला मंजूर करण्यामध्ये आपल्याला यश आलं. आता किती मोठं आहे, जवळजवळ एक हजार कोटी रुपये याला आपण खर्च करणार आहोत आणि जवळजवळ चार पाच हजार लोकांना एक वैद्यकीय नगरी म्हणून त्या ठिकाणी ती उभी राहणार आहे. परवाच आपण त्याच्या प्रवेश प्रक्रियेचा शुभारंभ केला आणि बहिरेवाडीला जे पी नायकांच्या त्या इमारतीमध्ये, स्मारकाच्या इमारतीमध्ये आपण आता ते वर्ग सुरू केलेले आहेत. परवा एकवीस जून होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हा सगळ्या मंत्र्यांना सांगितलं होतं की या योगामध्ये सकाळी साडेआठ ते साडेनऊ एक तासभर आपण सगळ्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी हजर राहाल तिथून आम्हाला तुम्ही व्हिडिओ तुमचा पाठवायचा आहे. मी.